Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
धाराशिव लोकसभा मतदारसंघाचे खासदार आणि जनतेचे सेवाभावी नेते माननीय ओमप्रकाश राजे निंबाळकर यांचा वाढदिवस यंदाही समाजभिमुख उपक्रमांच्या माध्यमातून उत्साहात साजरा करण्यात आला. खासदार संपर्क कार्यालयात आयोजित रक्तदान शिबिराला नागरिक, कार्यकर्ते आणि तरुणांनी मोठा प्रतिसाद दिला. सध्या जिल्ह्यातील विविध रुग्णालयांमध्ये तुट रक्ताचा तुटवडा जाणवत असल्याने या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. वाढदिवसाचा खरा अर्थ समाजासाठी योगदान या भावनेतून अनेकांनी रक्तदान केले. यानंतर अंकुर शिशुगृहातील निराश्रित मुलांसाठी केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. त्यानंतर धाराशिवच्या शासकीय स्त्री रुग्णालयात सतरा जुलै रोजी जन्मलेल्या नवजात बालकांना विशेष ड्रेस, त्यांच्या मातांना साडीचोळी आणि खाऊ वाटण्यात आला. या उपक्रमातून मातृत्वाचा सन्मान आणि नवजीवनाचा आनंद साजरा करण्यात आला. या सर्व कार्यक्रमात शिवसैनिक, शिवसेना पदाधिकारी, युवासेना पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी तोफिक मोमीन, शिराढोण, धाराशिव.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.